ठिकाना है कहाँ, सुबह तक तुझसे बिछड़ कर मुझे जाना. चैत्यभूमी दादरला आलो मित्रांनो, पण आतमध्ये काय मला येऊ देईना चालले. काय करावं मला कळेनासं झालं. संध्या दुप आठच्या नंतरचा टायमिंग दिलाय म्हणे. आठच्या नंतरचा टायमिंग दिला आहे. आठच्या नंतर येऊ शकता तुम्ही असे बोलले ते मला. व्हिडिओ वगैरे काढायचे नाहीत म्हणते. इथे व्हिडिओ काढायचे नाहीत म्हणते. हे झाटे झुटे इथं रात दिवसभर इथं कपल येतात, येळेचाले करतात, तेव्हा त्यांना काही वाटत नाही आणि मला म्हणते व्हिडिओ काढायचे नाहीत. काय करावं? हे झाटे, हे साले भुलटे भालटे मला म्हणते व्हिडिओ काढू नको म्हणते इथं. आणि इथं कपल चुम्माचाऱ्या करतात दिवसभर, त्याचं काही नाही यांना भुलट्यांना, साले भेंचोद. ते चुम्मा चाट्या करतात दिवसभर, त्यांना काही नाही. आणि मला म्हणे की एवढ्या लवकर इथं यायचं नाही. तर जाऊ द्या, काय हरकत नाही. आता आपण चहा पिऊ मस्तपैकी. चहा द्या मामा, चहा मस्तपैकी चहा पिऊ, बघू त्यांची काय लायकी आहे ती. तोवर शंभर सुट्ट्यात का? आ आतमध्ये जाऊ देत नाहीत का मामा आता लगेच? किती वाजता? सातच्या नंतर का? बसून येतो. तर आम्ही आलो चैत्यभूमीला.
चैत्यभूमीला आलो. आता आम्ही अं,